नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, देशामधील सर्व पीएम किसान योजनेअंतर्गतच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत मोठी धक्कादायक बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, मोदी सरकारची महत्त्वाकांक्षी असलेल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यामध्ये येणारी आर्थिक मदत आता बंद होण्याचे संकेत आढळून येत आहेत. म्हणजे थेट पीएम किसान योजना बंद होणार अशा प्रकारची धक्कादायक माहिती केंद्र सरकारकडून आज समोर आली आहे. ही कोणत्याही प्रकारची खोटी बातमी नसून स्वतः केंद्र सरकारने जाहीर केलेली अधिकृत अशी बातमी आहे. त्यामुळे अगदी 2 मिनिटाचा व्हिडिओ होणार असून तुम्हाला जर संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण की भरपूर सारे शेतकरी व्हिडिओ अर्धवट पाहतात, त्यामुळे त्यांना संपूर्ण माहिती मिळत नाही व नंतर comment बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया शेतकरी व्यक्त करतात. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि थेट जाणून घेऊया आजची संपूर्ण अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मंगळवारी केंद्रीय अर्थसंकल्प संसदेमध्ये सादर केला आहे. अर्थसंकल्पीय भाषणामध्ये त्यांनी कृषी क्षेत्रासाठी 1.22 लाख कोटी रुपयांची आर्थिक तरतूद केल्याचे सांगितले. शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा होती, पण अर्थमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या अपेक्षेवर पाणी फेरले आहे. दुसरीकडे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमध्ये वाढ करण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत होती, पण त्याबद्दलही अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पीय भाषणामध्ये कसल्याही प्रकारचा उल्लेख केला नाही. त्यामुळे केंद्र सरकार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना बंद करण्याच्या चर्चेला आता उधाण आले आहे. तसेच नीती आयोगाकडून या योजनेचे मूल्यांकन सुरू आहे. त्यामुळे आधीपासून पीएम किसान सन्मान निधी योजना बंद करण्यामध्ये येईल या चर्चेला हवा मिळाली आहे. त्यामध्ये आता अर्थमंत्र्यांनी या योजनेचा अर्थसंकल्पामध्ये उल्लेख केला नाही, त्यामुळे या योजनेबद्दल शेतकऱ्यांच्या देखील मनामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. केंद्र सरकार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 6,000 रुपये देते, पण लोकसभा निवडणुकीनंतर या योजनेमध्ये बदल होतील अशा प्रकारची शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. कारण नीती आयोगाने देशामधील 24 राज्यांमधील 5,000 शेतकरी कुटुंबाचे सर्वेक्षण सुरू केले आहे. 29 जुलैपर्यंत सर्वेक्षण पूर्ण करण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. आतापर्यंत 70 ते 75% सर्वेक्षण पूर्ण झाल्याचे सांगण्यामध्ये येत आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्याचाही समावेश करण्यामध्ये आला आहे. सर्वेक्षणाचे कारण म्हणजे पीएम किसान योजनेला 5 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि त्यामुळे या योजनेचा शेतकऱ्यांना किती फायदा झाला आहे याचा आढावा घेण्यासाठी डेव्हलपमेंट मॉनिटरिंग आणि इव्हॅल्युएशन कार्यालयाच्या मदतीने नीती आयोग आता मूल्यांकन करणार आहे. याबरोबरच अर्थसंकल्पामध्ये पीएम किसान योजनेचा उल्लेख केला नसला तरी पीएम किसान योजनेसाठी मात्र गेल्या वर्षी इतकेच म्हणजे 60,000 कोटी रुपयांची तरतूद प्रस्तावित करण्यात आली आहे. तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेसाठी गेल्या वर्षीप्रमाणे 86 कोटी रुपये प्रस्तावित करण्यामध्ये आले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची मनरेगा बंद होणार, पीएम किसान योजना बंद होणार या अफवांवर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवू नये. एक मात्र खरे आहे की केंद्र सरकार उठता बसता ज्या पीएम किसान योजनेचा नामजप करत असते त्याचा अर्थसंकल्पामध्ये साधा उल्लेख केला नाही. यावरून केंद्र सरकारचा लाभार्थी योजनांवरचा फोकस पुढील काळामध्ये कमी होण्याची शक्यता व्यक्त करण्यामध्ये येत आहे. नीती आयोगाकडून सुरू असलेले पीएम किसान योजनेचे मूल्यांकन 29 जुलैपर्यंत पूर्ण होणार आहे. त्यानंतर केंद्र सरकारला नीती आयोग काय सूचना करते ते देखील पाहावे लागणार आहे. तर मग देशामधील सर्व पीएम किसान योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांच्या मनामध्ये ही योजना बंद होणार अशा प्रकारचा जो संभ्रम निर्माण करण्यामध्ये आला आहे तो साफ खोटा असल्याचे या ठिकाणी केंद्र सरकारने जाहीर केले आहे. आणि आता पुढील नुकत्याच काही दिवसामध्ये पीएम किसान योजनेचा पुढील म्हणजे 18वा हप्ता देखील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.